नवीन आलेल्या सदस्यांचा सन्मान व्हायला पाहिजे. उपाध्यक्ष या सभागृहाचे पहिली वेळ सदस्य म्हणून आलेले आणि त्यांनी अधिकारामध्ये एक विषय मांडला तर त्याला अध्यक्ष या नात्याने आपण अनुमोदन द्यायला पाहिजे आणि तो आर्थिकदृष्ट्या महत्वाचा विषय सभागृहाच्या दृष्टीने, ही संस्था ज्याच्यावर अवलंबून आहे त्या विभागाशी संबंधित विषय येतो.
विषय नाही ना, यांनी कन्सर्न बी घेतला नाही, विषय बी घेतला नाही.
त्यामुळं आपण उपाध्यक्षांनी मांडलेल्या विषयाला अनुमोदन द्यावं आणि आपण जर अनुमोदन दिलं तर मतदानाची सुद्धा गरज पडणार नाही. एक चांगला हे मेसेज लोकांमध्ये जाईल की अध्यक्ष उपाध्यक्ष नगरपालिकेच्या दृष्टीने किती महत्वपूर्ण आणि जबाबदारीने काम करतायत. त्यामुळे अध्यक्ष साहेबांना विनंती करतो की आपण अनुमोदन देऊन हा विषय अजेंड्यावर घेण्यात यावा. अहो साहेब, ज्यांनी भ्रष्टाचार केला ह्या संस्थेमध्ये, ज्यांनी भ्रष्टाचार केला त्याचा कोर्टाने ठपका ठेवलाय, ज्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी ठपका ठेवलाय, असा काय आहे त्याच्यामध्ये?
एकच विषय आहे. तुम्हाला नियमाचं कामकाज
साहेब, हा कुणाचा विरोध नाही, व्यक्तिद्वेष नाही, हा भ्रष्टाचाराच्या विरोधाचा विषय आणि त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी एक होऊन त्याच्याशी लढलं पाहिजे. साहेब,
नाही, मतदानाला बी अलाव नाही करायला लागलं म्हणल्यावर हे काय मान्य सर?
तुम्ही बोलले तर बोलतील मुख्याधिकारी साहेब.
हा बोला ना.
हा म्हणजे गळती मी साहेब
नाही, काय काय
नाही, असं मतदान करता येत नाही,
नाही, ही गळती आणि
काय
असं मतदान करता येत नाही. नाही बोला, इन कॅमेरा अध्यक्ष महोदय म्हणतात असं मतदान घेता येत नाही.
सभागृहाचा
नाही नाही नाही
हा बोला ना, बोला ना. या पगारे याच्या विषयावर तुम्हाला मतदानाची प्रक्रिया घेता येत नाही.
सांगा, सभा ठराव नाही घ्यायचा.
साहेब भ्रष्टाचार विरोधी ठराव मांडायला लागलो, त्याच्यात आपण अनुमोदन द्यायला पाहिजे असं मला वाटतं, परमिशन द्यायला पाहिजे, याच्यावर चर्चा घडवून आणायची.
मी नाही आधी स्पष्ट सांगितलेलं नाही.
साहेब मग काय कारण आहे त्याला?
पगारे आलो
साहेब
उपनगराध्यक्षांनी केलेल्या सूचनेवर आपल्याला चर्चा या सभागृहामध्ये करता येणार नाही.
तर
मी सूचना करतो की पगारे यांना निमंत्रित करा आणि सभागृहाचा सन्मान आमचा ठराव घ्या.
हे उपाध्यक्षाचं नाव आहे कदम,
तुम्हाला मान्य करायचा नाही करायचा तेवढा प्रोसिडिंगवर घ्यायचा.
तुम्ही 308
त्या प्रोसिडिंग मध्ये हे सभागृहामध्ये मी यांच्या बरोबर चर्चा करत बसतो, ते चर्चा ही त्याच्यावर घेतली पाहिजे सभागृहामध्ये.
आणि हा ठराव इथं घ्या. उपाध्यक्षांनी मांडला, त्याला अनुमोदन सगळ्यांनी दिलं, सगळे ज्यांनी माझं पटेल साहेबांचं आमच्या सदस्यांचं नाव टाका आणि हा ठराव चुकीच्या पद्धतीने घेतलाय म्हणून तुम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये कॅन्सल करून घ्या जिल्हाधिकारी.
नाही, यांनी करा कोणी चुकीच्या पद्धतीने घेतला. आम्ही ठराव मांडला, तुम्ही प्रोसिडिंगवर घ्या.
ठराव मांडायला परवानगी दिली नाही, मी कोण कॅन्सल करणार? तुम्हाला दिली नाही म्हणून तुम्ही जा कलेक्टरकडे.
नाही, आम्ही कशाला आम्ही ठराव केला घेतला ना पगारे यांना, आणि याच्यावर 27 मतं पडली.
उपाध्यक्ष साहेबांनी सांगितलं.
पडली का 27 मतं? मान्य आहे का सभागृहाला? हा 27 मतं या विषयावर 27 मतं पडली.
कदम साहेब.
हा विषय घ्या.